नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्यापासून कोफ्ता बनवून दाखवणार आहे. कोफ्ता करी, दुधी भोपळ्याची कोफ्ता करी ते आपण आज रेसिपी करणार आहे. तर त्यासाठी मी हा एक कोवळा एकदम दुधी भोपळा घेतलेला आहे. तर याचा आता दोन साईडनं कट करून थोडंसं साल काढून घेणार आहे मी. तर हे अशा प्रकारे आपण वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि हा भोपळा दुधी एकदम कोवळा असल्यामुळे मी याच्यातले बी पण काढणार नाही, असंच आता किसून घेणार आहे आणि ह्याचं पण साल काढून किसून घेते. हे अशा प्रकारे आपण किसून घेणार आहेत. तर हे दुसरं पण आता किसून घेते. तर हे अशा प्रकारे आपण हे किसून घेतलेला आहे दुधी. तर आपण याला 5 मिनिट ठेवून देणार आहेत आणि नंतर याच्यातलं पाणी आपण पिळून काढणार आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकायचं वाटण तयार करू. तर हिरव्या वाटणसाठी हे आपण 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्यम तिखट आहेत त्याच्यामुळे 6 घेतलेल्या आहेत. नंतर आल्याचा अर्धा इंच तुकडा आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत. हे आपण तिन्ही पण वाटून घेणार आहे आणि कोथिंबीर चिरून घेणार आहेत. हे अशा प्रकारे आपण हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आपण वाटण करून घेतलेलं आहे आणि हा भोपळा आहे बघा, लगेच कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर आपण आता याच्यातलं पाणी काढून घेणार आहेत. तर हे असं स्वच्छ हात मी धुवून घेतलेले आहेत आणि असं पाणी काढून घ्यायचं आहे पूर्ण. आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे मी हे पाणी. हे असं पूर्ण एकदम कोरडे करायचे आहेत. तर अशाच पद्धतीनं पूर्ण मी भोपळ्यातलं या पाणी काढून घेते भोपळ्याच्या किसमधलं. हे बघा, एकदम असा कोरडा झालेला आहे. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण हे भोपळा पूर्ण असा कोरडा करून घेतलेला आहे. बघा, एकदम बिलकुल असं पाणी नाही याच्यामध्ये, एकदम सुटसुटीत झालेला आहे. छान मोकळा करून घ्यायचा. आणि हे आपलं एवढं पाणी एकदम अर्धी वाटी पाणी निघालेलं आहे. तर हे आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे. ते हे बाजूला ठेवून देऊ आपण. तर आता कोफ्त्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ याच्यामध्ये. तर सर्वात अगोदर आपण जिरे पावडर टाकणार आहे. तर जिरे पावडर थोडेसे टाकते, नंतर धने पावडर टाकणार आहे.
धने पावडर, थोडासा गरम मसाला. हे गरम मसाला थोडासा, आपण हिरवी मिरची वापरणार आहेत त्याच्यामुळे थोडासा उगी वापरलेला आहे. आणि थोडीशी मिरे पावडर टाकणार आहे, हे मिरे पावडर थोडीशी. आणि याच्यानंतर आपण तिखट टाकणार आहेत काश्मीरी लाल मिरची पावडर, कलरसाठी आपण वापरायची, त्याच्यामुळं एवढी घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि थोडीशी हळद घेतली आणि हे हिरवी मिरची आणि आलं लसूण आपण वाटून घेतलं होतं ते पण आपण 1 चमचा टाकणार आहे, हे 1 चमचा. नंतर भरपूर कोथिंबीर टाकायची. आणि मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकते अर्धा चमचा. आणि छान ह्याला आता हाताने मी मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये बेसन पीठ लागेल तसं टाकून घेणार. तर हे छान मिक्स केल्यानंतर आपण बेसन पीठ टाकणार आहे. तर सुरुवातीला मी 4 चमचे बेसन पीठ टाकते. याची कोफ्त्याची छान अशी बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ तिथपर्यंतच वापरायचं आहे. तर हे आता छान मिक्स करून घेणार आहे. आणि मीठ टाकल्यामुळे लगेच पाणी सुटतं ह्याला, त्याच्यामुळे लगेच आपल्याला तळायला पण घ्यायचं आहे. बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. हे अशा प्रकारे आणखी थोडंसं लागणार आहे, टाकून घेते. आणि याच्यानंतर आपण ही थोडीशी कसुरी मेथी पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे, ती पण छान मिक्स करायची. मस्त एकदम बाइंडिंग छान झालेली आहे. सहज आपल्याला याचे कोफ्ते बनवता येणार. आता तुम्हाला बनवून दाखवते लगेच. कसुरी मेथी टाकल्यामुळे याला एक छान टेस्ट पण येते आणि सुगंध पण छान येतो, त्याच्यामुळं कसुरी मेथी अवश्य टाका, स्किप करू नका. एकदम छान बनलेलं आहे आपलं हे मिश्रण. तर आता याच्यातला एक छोटासा असा गोळा घेऊन ह्याचे असे छोटे छोटे आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत आणि लगेच आपल्याला तळायला घ्यायचे. हे अशा प्रकारे, हे बघा, हे असे एकदम गोल करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनंच मी सर्व करून घेते.
अशा प्रकारे आपण हे पूर्ण कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. बघा, एकदम छान एक साईजचे आणि एकदम प्लेन असे झालेले आहेत. तर इकडे कढई गरम करायला ठेवून याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम याच्यावर गरम करायचं आहे, जास्त एकदम गरम करायचं नाही, कारण छान तळले पाहिजेत. तर हे तेल गरम झालेलं आहे. तर आपण एक एक आता अलगद सोडून घेऊ तेलामध्ये आणि छान एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला एकदम खरपूस तळून घ्यायचे आहे. तर हे आपण अर्धे टाकून घेतलेले आहेत. तर हे छान आता आपोआप आता हे झाल्यानंतर फ्राय झाल्यावर वरती येतात. आता सध्या असे बुडाला बसलेले आहेत, त्याला जास्त आता हलवायचं नाही थोड्या वेळाने. तर हे बघा वरती आलेले आहेत. त्याला खमंग असं आपल्याला तळून घ्यायचं आहे, एक 5 मिनिट लागतं. आता तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे भोपळा आतपर्यंत शिजला जाईल आणि पीठ पण छान असं शिजलं जाईल. हे अशा प्रकारे आणखी 2 मिनिट जरा. तर 2 मिनिट झालेला आहे आणि सुगंध पण एकदम असा खमंग सुटलेला आहे. तर आपण काढून घेऊ याला आणि नंतर दुसरी बॅच आपण ह्याच प्रकारे आता तळून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे आपले हे कोफ्ते तळून झालेले आहेत. बघा, याला जास्त तेल पण नाही यांना पकडलेलं, कारण हे कोफ्ते जास्त तेल असं लागत पण नाही आणि पीत पण नाही, त्याच्यामुळे एवढं काही हे आरोग्यासाठी घातक आहे अशातला प्रकार नाही. तर अशाच प्रकारे आता हे दुसरे राहिलेले आहेत, हे पण मी तळून घेते. तर हे अशा प्रकारे आपले पूर्ण कोफ्ते तळून झालेले आहेत. तर आपण आता ह्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. तर आता हे तेल जास्त आहे, मी हे तेल काढून घेते. तर हे आपण एवढं 2 ते 2.5 चमचे तेल ठेवलेलं आहे. तर आपण ग्रेव्हीसाठी आता वाटण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी हे 2 मोठे कांदे असे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो आहेत, नंतर आल्याचा अर्धा इंच तुकडा आणि थोडंसं लसूण आणि कोथिंबीर आहे. तर सर्वात अगोदर आपण कांदा एकदम असं दरदरा आपण वाटून घेणार आहे, जास्त म्हणजे बारीक पेस्ट करणार नाही, किसल्यासारखा करून घ्यायचा. तर हा कांदा असा आपण थोडासा जाडसरच वाटून घेतलेला आहे. तर ह्याच प्रकारे आता आपल्याला टोमॅटोची पेस्ट करायची आहे. तर त्यासाठी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी टाकून घेते टोमॅटो, एकदम लालसर घ्या, आलं लसूण तर हे याचं वाटण करून घेते. तर हे अशा प्रकारे टोमॅटो, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे कांद्याची. तर आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकणार आहे. तर हे वेलची घेतलेली आहे ती, हे असं थोडेसे तोंड याचं फोडून घेतलेलं आहे, हे टाकून घेणार आहे. नंतर थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा. हे दालचिनीचा तुकडा, थोडंसं मिरे, एक 2-4 मिरे टाकणार आहे आणि 2-4 लवंग टाकणार आहे. आणि लगेच आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहे. हे जिरे जिरे छान फुलल्यानंतर हे कांदा टाकून घेते. घट्ट बसला होता गोळा कांद्याच्या पेस्टचा. तर छान गुलाबी कलरवर आपल्याला याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिट लागतात. मस्त सुगंध सुटलेला आहे. बघा आता कांद्याचा छान असा कलर पण चेंज झालेला आहे. तर परत आणखी 1 मिनिटभर मी परतून घेते याला. तर हे कांद्याचा कलर आता छान असा चेंज झालेला आहे, थोडासा गुलाबी कलर झालेला आहे. आता परत नंतर मसाले आणि टोमॅटोची प्युरी टाकणार आहेत आपण, त्यावेळेस पण हे शिजलं जातं कांदा, त्याच्यामुळे आता बस करते आता. तर आता मसाल्यामध्ये आपण धने पावडर टाकणार आहे. तर हे धने पावडर टाकते, नंतर थोडीशी जिरे पावडर टाकणार आहे. कोफ्त्यामध्ये पण टाकलेला आहे आपण. गरम मसाला थोडासा टाकणार आहे, अर्धा चमचा. आणि मिरे टाकलेले आहेत आपण अखंड, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये मिरे टाकत नाही. तर कलरसाठी आपल्याला मिरची टाकायची आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि हळद टाकायची आहे थोडीशी, एक पाव चमचा फक्त. तर छान मिक्स करून घ्यायचं हे मसाले, कारण हे शिजले जात नाही टोमॅटोच्या प्युरीनंतर टाकल्यावर, त्याच्यामुळं कांद्यामध्येच थोडंसं फ्राय करून घ्यायचं याला. लगेच हे टोमॅटो, आलं लसूण याचं वाटण टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं मिक्स केलं आहे आपल्याला. आता याला एक 2 ते 3 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर हे खाली लागेल, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये हे जे भोपळा पिळून जे पाणी होतं ते पाणी मी याच्यामध्ये टाकते आणि झाकून ठेवते 2-3 मिनिट, म्हणजे छान आपला मसाला शिजला जाईल.
2 मिनिट झालेला आहे. तर आपण बघू चिटकलंय का खाली, तर नाही, आणखी चिटकलेलं नाही आणि थोडंसं पाणी पण आहे याला. तर आपण या वेळेला याच्यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहे. हे 1 चमचा कसुरी मेथी घेतली, थोडीशी अशी ही करून चोळून टाकायची हातावर, छान मिक्स करायचे आणि नंतर परत आणखी 2 मिनिट आपल्याला परत झाकून ठेवायचे. आणि एक खास ट्रिक आहे याच्यासाठी की जे की आपली म्हणजे ग्रेव्ही असं मिळून येण्यासाठी आपण काजू वगैरे काही वापरणार नाही, तर बेसन पीठ वापरणार आहे मी. तर फक्त 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे. 1 चमचा बेसन पीठ टाकते, ते पण आपल्याला याच्यासोबत शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दाटसरपणा येईल आपल्या ग्रेव्हीला आणि पीठ पण शिजलं जाईल याच्यामध्ये. तर परत 2 मिनिट झालेलं आहे. बघा किती मस्त तर्री आलेली आणि एकदम आपली ग्रेव्ही अशी थिक झालेली आहे. तर हे आपल्याला याच्यामध्ये कोफ्ते टाकायचे आहेत आणि कोफ्ते पाणी एकदम असं ॲब्झॉर्ब करून घेतात, त्याच्यामुळे आपल्याला याच्यात पाणी सोडून घ्यायचं आहे, ग्रेव्ही पातळ करायची आहे. तर हे गरम पाणी आहे, गरम पाणी टाकते. 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं छान. ते हे पाणी टाकून पातळ केलेलं आहे, नंतर घट्ट होते ही. आणि अर्धा चमचा आता मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि छान दणकून उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोफ्ते टाकून द्यायचे आहेत. मग मस्त एकदम असा कट पण छान यायला लागलाय. ते हे उकळी आल्यानंतर आपण कोफ्ते टाकून देणार आहे. एक तुम्हाला फोडून दाखवते. बघा एकदम किती आतपर्यंत एकदम असं शिजलेला आहे, छान एकदम. तर अशा पद्धतीनंच तुम्ही एकदम मीडियम गॅसवरच हे तेलावर तळून घ्यायचं. तर हे पूर्ण टाकून घेतलेले आहे. आता कोथिंबीर टाकून घेते वरी. आणि 2 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे ग्रेव्ही पण घट्ट होईल आणि पूर्ण आतपर्यंत आपल्या ह्या कोफ्त्यामध्ये आतपर्यंत हा रस्सा जाईल. तर त्याच्यामुळे आणि कमी गॅसवर 2 मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे.
तर 2 मिनिट झालेला आहे, गॅस पण बंद केला आहे मी. तर बघा छान आपली दुधीची एकदम कोफ्ता करी तयार झालेली आहे आणि एकदम असं फुगून असं मोठे झालेले आहे ते. तर तुम्हाला काढून दाखवते एका वाटीमध्ये. तर हे आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे दुधीची, दुधी भोपळ्याचे. तर छोटे मुलं वगैरे भोपळा खायला काचकूच करतात, त्याच्यामुळे अशी रेसिपी त्यांना नक्की बनवून खाऊ घाला, नक्की आवडीनं खातील आणि घरामध्ये दुसऱ्यांना शिल्लकसुद्धा राहणार नाही, इतकी छान झालेली आहे ही कोफ्त्याची भाजी. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही दुधीची कोफ्ता करी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझ्या सबस्क्रायबरमध्ये फक्त 4% सबस्क्रायबर फक्त बघतात व्हिडिओ, बाकीचे 96% जे नॉन सबस्क्रायबर असलेले ते व्हिडिओ बघतात. तर प्लीज तुम्ही 96% खास करून सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.